आज आपण आलेलो विजोरी निमगाव फाटील येथे. 18 तारखेला भव्य दिव्य असं एक आदत एक बैलचं मैदान आयोजित केलेलं आहे. तर सर्व आयोजक टीम आपल्या समवेत आहेत. तर मैदानाच्या नियमवाटी कशा रीतीने असणार आहे, मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, ते आपण सर्व या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. चला तर मग दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
विष्णुपट्टी टेळे.
बरं, काय सांगाल, किती वर्षाची परंपरा आहे या मैदानाला?
चार मैदान झाले तिथं.
चार मैदान झाले.
तर आमच्या पहिल्यापासूनच परवाना हे आहे.
बर.
प्रसिद्धी म्हणजे आपली सुरुवातीपासूनच.
मैदानाचं नाव दोस्ती केसरी म्हणून आहे. कशा निमित्त हे मैदान भरवण्यात आलं?
दोस्ती केसरी मैदानाचं नाव का म्हणून टाकलंय माहित आहे का? सुप्रसिद्ध पताक पडणारा आगदराव देशमुख होते आणि त्यांचे दोस्त शामराव टेळे, या दोघा दुस्ती पहिल्यापासून होती. आता त्यांच्या पोराची बी दुस्ती आहे आणि आमची सगळ्याची दुस्ती आहे, त्यामुळे दोस्ती केसरी मैदान नाव टाकलंय.
म्हणजे एक प्रकारे म्हणावं लागेल एक मैत्रीचं प्रतीकच म्हणावं लागेल या मैदानाला.
मैत्री. हा, मैत्री. हा, कडव टिकवायची आम्हाला.
तुम्ही म्हणाला तसं चौथं मैदान आहे या फाटीवरती.
हा, चौथं.
यापूर्वी कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळाला बैलगाडी बर.
चांगलं मिळालं.
एक आदत एक बैलच मैदान भरवायचं असं का निर्णय घेतला तुम्ही?
सगळं कोंडा असते नवीन नगरले, त्यांना चान्स मिळतो ना.
अच्छा, म्हणजे एक आसपासच्या भागातल्या नवीन वासरांना कुठेतरी चालना मिळावी म्हणून हे मैदान भरवण्यात आलं.
चालना मिळावी. चालना मिळावी.
मैदानाची तयारी कितपत झाली आहे आता सध्या?
तयारी झाली पूर्ण.
फाटी वगैरे पूर्णरित्या तयार आहे?
तयार आहे.
कशा रीतीनं रान कशा पद्धतीचं आहे, फाटीबद्दल जरा माहिती दे थोडी. उराटीचं रान आहे का कशा पद्धतीचं रान?
थोडं आहे, लय नॉर्मल आहे.
बर, एकूण पल्ला किती आहे रानाचा?
810 फूट.
810 फूट. व्यवस्थित टेपनं मापून घेतलाय का?
हो, टेपनं मापून घेतलं.
बर. आतातलं डिस्टन्स किती आहे फाटीमधलं, दोन्ही फाटीमधलं?
14 फूट.
14 फूट आहे. सर्व फाटीमधले एक
एकसारखं एक.
समोर थांबण्यासाठी किती जागा आहे?
400 400 500 फूट आहे.
बर, 400 500 फूट म्हणजे कोणत्याही प्रकारची बैलाला अडचण वगैरे आहे का काय?
काय नाही.
समोर थांबण्यासाठी?
नाही, नाही, काही नाही.
समोर मला वाटतंय त्या मागच्या वेळेस थोडेफार तारा होते, त्या पण सर्व तारा वगैरे काढले.
तारा काढले ते आता नांगरले, त्यामुळे गाड्या रोडला लागू शकत नाही ते.
बर, समोर रस्ता आहे, रोडवर वगैरे असं काय प्रॉब्लेम नाही?
नाही, काय नाही, काय
बर. आणि आता काय होतं, थोडेफार गट पळून गेले की परत ते समोरची नांगरट केलेली ती मोजते, ते पुन्हा एकदा कमिटी करणार आहे का? म्हणजे 10 15 गट झाले.
करणार करणार ट्रॅक्टर बसूनच आमचं इथं राहणार आहे.
बर बर. मैदान हे संपूर्णरित्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम अटीनुसार होणार आहे.
त्यांच्या नियमानुसार.
मैदान हे किती तारखेला आहे ते पुन्हा एकदा सांगा.
18 तारखेला.
18 तारखेला. आणि
या मैदानाला आमच्या कमीत कमी सगळ्यापेक्षा जास्तीत जास्त बैलगाडी येतील असा आमचा अंदाज आहे. आणि यावं सगळ्यांनी. नियम अटीने मैदान होईल, चिडाचिडी होणार नाही, कोणावर अन्याय होणार नाही. बक्षीस जेवढं ठरलंय तेवढं क्लिअर कट, एक रुपया सुद्धा कमी देणार नाही, पूर्ण देणार.
मित्रांनो, या भागातले एक प्रसिद्ध बैलगाडी मालक, तिन्ही पण बैलगाडी मालक भेटलेले आहेत. आप्पा तर माहिती आहेत सर्वांना, प्रसिद्ध आहेत या भागामध्ये आणि सावकार बैलाचे मालक सुद्धा आहेत, सोन्या बैलाचे मालक सुद्धा आहेत. काय सांगाल, बैलगाडी मालक म्हणून आज फाटी पाहताय, कशा रीतीनं फाटी तयार करण्यात आली?
फाटी चांगली आहे.
हा.
ओराडीची आहे थोडी, पण बैलांना कुठली अडचण नाही, वासरांना नाही, एकदम पळायला चांगली फाटी आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त बैल मालकाने यावं.
पूर्णपणे कटनाची फाटी आहे ना?
हो, पूर्णपणे कटनाची फाटी आहे.
एक प्रकारे आदत वासरांना अडचण कुठल्याही प्रकारची येणार
अडचण कुठंच निर्माण नाही होणार. नाही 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 येणार.
बैलगाडी मालक म्हणून बघताना कशा रीतीनं बघताय, म्हणजे यापूर्वी तुमचा बैल या फाटीवरती पळालाय?
पळाला, पळाला.
बर बर.
हो, पळाला आणि चांगली गाडी पळते, ते स्पीड चांगलं लागते आणि त्याच्यामुळं काय पुढे बी काय अडचण नाही आणि मैदान पूर्णपणे चांगलं आहे.
पारदर्शकता कशा रीतीने असते या मैदानामध्ये?
पारदर्शकता म्हणजे कोणावरती अन्याय नाही, काय नाही होत नाही. रीतसर.
पार्शलिटी वगैरे कुठल्या
काय नाही, काय नाही, चालत नाही. सगळं जे काय असेल ते लाईव्ह आणि कॅमेरा असेल तेच निर्णय लागतो आणि जो रेल आहे तोच निर्णय आतापर्यंत झाला आणि इथून पुढे पण हेच होत होतो.
आप्पा येत आपल्या समेत. आप्पा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाविषयी? एक सुंदर असं एक आदत एक बैलचं मैदान भरवण्यात आलेलं आहे.
या मैदानाचं पर्व पहिलंच आहे. मैदानाचं नियोजन अतिशय सुंदर केलेलं आहे. या ठिकाणी कैलासवासी आगतनाना देशमुख, शामराव मामा टिळे यांच्या स्मरणार्थ हे मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
एक प्रकारे फाटी वगैरे जरा कटनाची आहे थोडीशी, तर कशा रीतीनं पल्ला किती ठेवण्यात आला?
पल्ला 810 फूट ठेवलेला आहे.
हा.
आतला अंतर 14 फूट आहे. फाटी कटनाची बी आहे आणि उराडी बी थोडीशी आहे. बाकी सगळं मैदान एकदम छान आहे. बैलाला कोणत्याही प्रकारची इजा धोका या ठिकाणी होणार नाही अशी काळजी घेतलेली आहे आणि तशी अडचण बी काय नाही.
आप्पा, बक्षिसांची रचना कशा पद्धतीने करण्यात आली?
बक्षिसांचे आहे, प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं 71,000 रुपये, तृतीय आहे 51,000 रुपये, चतुर्थ 31, पंचम 21, सहावा 11, सातवा 10 आणि आठवा 10 आहे. तसंच क्वार्टर फायनल या ठिकाणी घेण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकाचं 10,000, द्वितीय 7,000, तृतीय 5,000, चतुर्थ 3,000 आणि राहिलेली चार आहेत ते प्रत्येकी 2,000 रुपये. तसंच या मैदानामध्ये मेगा फायनल घेतलेला आहे. मेगा फायनलवाल्यांना बी प्रत्येकी दोन ढाले आणि बक्षीस देण्यात येईल.
म्हणजे एकूण किती बैलगाडी मालक या मैदानातून गुलाल घेऊन जाणार?
या ठिकाणी 48 बैलगाडी मालक या ठिकाणी गुलाल बी घेऊन जाणार आहेत बक्षीस आणि प्रत्येक ला ढाल घेतलेली आहे या ठिकाणी. 48 ढाली, 48 बैल मालकांना 48 ढाली आहेत. हा.
म्हणजे भरपूर बैलगाडी मालक आहे यांच्या कपाळावरती गुलाल लागला.
हो, भरपूर भरपूर हा, भरपूर बैलगाडी मालक गुलालाच पात्र राहणार आहेत, 48 बैलगाडी मालक.
आप्पा, एक प्रोत्साहन मिळते आदत वासरांना भागातले, त्याविषयी काय सांगाल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या तालुक्यातच, माळशिरस तालुक्यात कमीत कमी 300 गाड्या अशा आहेत की आदतच्या गाड्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी आम्ही प्रत्येकालाच आता इथून चोराड असेल, अमरापूर असेल, खटाव असेल, भरपूर लांब जावं लागतंय आम्हाला या ठिकाणी प्रत्येक गाडी मालकाला. त्यामुळे आम्ही या ठिकाणी जवळच आयोजन केलेलं आहे.
एक प्रकारे लॉट्स वगैरे कधी काढले जाते?
लॉट्स एक दिवस अगोदर म्हणजे 17 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लॉट काढले जाईल. प्रत्येकाने नोंद तेवढी आज आणि उद्या दिवसात ज्यांना गाडी नोंद करायची त्यांनी आज उद्या करून घ्यावे.
लॉट्स मैदाना दिवशी कोणत्याही प्रकारचे चिठ्ठी घेतली जाणार?
मैदानात एक एक चिठ्ठी काढत नाही.
एक एक.
आमच्या अगोदरचे मैदान झाले ते आम्ही प्रत्येक मैदानाला आम्ही एक दिवस अगोदर संध्याकाळी 6-7 वाजता लॉट काढलेले आहेत.
बर. आता गावगाडी वगैरे अशी फायनल वगैरे डायरेक्ट पळवली जाणार नाही ना?
आता आपली जवळजवळ 7 ते 8 मैदान झाले या 3 वर्षात.
हा.
प्रत्येक गाडी मालकाला, महाराष्ट्रातल्या पूर्ण गाडी मालकांना बी माहित आहे, सगळं पूर्ण कमिटीला माहित आहे की या ठिकाणी फायनलला गाडी कोणाची सोडली जात नाही, कुणाला बक्षीस कमी दिलं दिलं जात नाही किंवा कोणावर अन्याय या मैदानात होत नाही.
बर. आपण आसपासच्या भागामध्ये बैल बांधण्यासाठी पण भरपूर जागा आहे. कुठे वीर नाला ओढा वगैरे असं काही बैलाला धोकादायक स्थिती निर्माण करण्याची?
कुठे कुठे नाही, वीरनाला नाही, कुठं कुठं सुद्धा नाही. गाडी बांधाय, गाडी मालकांना गाड्या लावाय भरपूर जागा आहे या ठिकाणी.
अच्छा, मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे?
पुणे पंढरपूर रोड, माळशिरस पासून 8 किलोमीटर, तसंच पुढे वेळापूर बी इथून 5-6 किलोमीटर आहे आणि पुणे पंढरपूर रोडला हायवे टच मैदान आहे या ठिकाणी.
अच्छा. हा. बर. एक प्रकारे
निमगाव पाटी.
पहिलंच पर्व आहे कमिटीचं. तर कशा पद्धतीनं म्हणजे सर्व तयारी वगैरे किती दिवस सुरू आहे आणि कशा पद्धतीने तयारी करण्यात?
तयारी 15 दिवस झालं सुरू आहे आणि आमचे अगोदरचे 6-7 मैदान घेतलेले आहेत, त्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचं असं टेन्शन किंवा खूप काय त्रास कुठल्या गोष्टीला झाला नाही.
अच्छा.
रेग्युलरच असल्यामुळे असं काय वाटलं नाही त्याचं.
बर. आता नोंदी संदर्भात जरा माहिती द्या, नोंद किती झाली मैदान?
आता साधारण 150 नोंद झाली आतापर्यंत आणि 400 500 पर्यंत गाडी 100% होईल असा आमचा अंदाज आहे.
बर. आणि तुम्ही म्हणाला तसं बरेच बैलगाडी मालकांची सुद्धा कॉल येत आहेत नोंदी
हो, नोंदणीसाठी कॉल चालू आहे. तर आता गाडी मालक काय करतं की उद्या मैदान आहे म्हणताना एक दिवस अगोदरच नोंद जास्त करते ते.
बर.
पण ज्यांचं पैरं झाले त्यांनी आज आणि उद्याच करून घ्यायचं. परवा काय होतं, एक मैदानाच्या एक दिवस अगोदर प्रत्येकाच दुपारनंतर जास्त फोन चालू होते, पेमेंट अडकतं, त्यामुळे अडचणी भरपूर त्यांना होते त्या आम्हाला होते त्या. त्यामुळे त्यांनी या 2 दिवसात बैलगाडी मालकांनी नोंद करून घ्यावी.
पावसासंदर्भात काय स्थिती आहे आता? पाऊस वगैरे नाही?
आता पाऊस पूर्ण उघडलाय आणि जरी चुकून पाऊस आला तर चालू पावसात हे मैदान होण्यासारखं मैदान आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
हा. हा. कटनाचं रान आहे त्यामुळे काय?
कटनाचं रान आहे, उराडे इथं एक टिपका पाणी साठत नाही.
बर.
किती पाऊस मोठा जरी झाला तरी 10 मिनिटात मैदान चालू होण्यासारखं मैदान आहे.
बॅरिकेटिंग वगैरे किती असणार आहे बैलाच्या सुरक्षेचे?
बॅरिगेटिंग बॅरिगेटिंग 50-50% राहील.
हा, 50% दोन्ही बाजूला म्हणजे जवळपास 350 ते 400 फूट, 400 फूट बॅरिकेटिंग असणार.
दोन्ही बाजूला 50-50% राहील. 400 फूट राहील, 400 फूट राहील. हा,
बर.
ज्यावेळेस अटीतटीची लढत असते त्यावेळेस म्हणजे सेमी आणि फायनलला ड्रोन लागतो. ड्रोन अवेलेबल असतो?
ड्रोनचे आहे ना.
बरं. आणि कॅमेरे खालच्या साईडला?
कॅमेरा खाली एक आहे इथं, निकाल रेषेवरती दोन कॅमेरा आहेत.
लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनल मार्फत पाहिजे?
STC ला आहे.
STC. आणि मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
सुनील मोरे, विकास जगदाळे सर आणि आमचे गावले संपता वाघमोडे.
झेंडा पंच कोण असणार आहे मैदान?
झेंडापंच धनवडे बापू आहे.
धनावडे बापू. खालच्या साईडला पट्टी असणार आहे का?
पट्टी आहे ना.
पट्टी असणार आहे.
हो.
आणि पट्टीचे नियम नियमावली कशा रीतीने असणार आहे?
जी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे त्या नियमाने हा मैदान पूर्ण होणार आहे.
सर्व नियम संघटनेने?
हा संघटनेस पूर्ण नियमाने मैदान होणार आहे.
प्रवेश फी किती आहे मैदानाची?
प्रवेश फी 1100 रुपये आहे.
1100 रुपये. शेवटचा प्रश्न विचारतो, बैलगाडी मालकांना काय आव्हान करायला या मुलाखतीच्या माध्यमातून?
या मुलाखतीच्या माध्यमातून एकच मैदान बी मोठा, 1 लाख रुपये बक्षीस ठेवलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढं मोठं नंदी आहेत, छोटं आहेत, सगळ्यांनी लवकरात लवकर नोंद करून या मैदानाची शोभा वाढवावी.
तर नमस्कार.
नमस्कार.
फाटी कशी आहे मला म्हणजे कुठे एकार बिकार कुठे काय अडचण नाही ना?
एकार ही कुठेही नाही. अधिक उराटीचे असल्यामुळे पळायला एकदम व्यवस्थित आहे.
पावसाची काय अडचण नाही ना?
पावसाची काही अडचण नाही.
बर, काय सांगताल मैदानाबद्दल या?
मैदानाबद्दल काय, आता जे आहे ते अखिल भारतीय जे गाडीच्या नियमानुसार आहे.
बर.
इतर काही अडचण नाही.
तो प्रसिद्ध समालोचक म्हणजे संपत दादा आहेत आपल्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाविषयी, मैदानाची तयारी कितपत झाली?
मैदान हे दोस्ती केसरी आमच्या माळशिरस तालुक्यातलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आहे. कारण आयोजक कमिटीनं पहिल्यांदा या ठिकाणी मैदान आयोजित केलेलं आहे. अनेक पहिली बरीच मैदान झालेत, पण हे मैदान असं आहे दोस्ती केसरी, दोन मित्रांच्या दोस्तीतलं आणि त्यांचे चिरंजीव दोन्ही अजूनही दोस्ती मागल्या जुन्या माणसांची दोस्ती अजूनही पुढे जपत असल्यामुळे दोस्ती केसरी नाव ठेवलं हा, जुनी परंपरा अजून चालू पुढे ठेवण्याच्या दोन्ही चिरंजीवांनी त्यांच्या काम करतायत आणि मैदान हे कायमस्वरूपी चालणार मैदान त्यांनी ठरवलंय.
वाडवडल्यापासून जी परंपरा
त्या मैत्रीविषयी काय
हा, मैत्री म्हणजे एक आगतराव देशमुख म्हणजे आमच्या माळशिरस तालुक्यातलं नामवंत झेंडापंच, म्हणजे त्यांच्यापाशी असा भेदभाव नव्हता. पहिला जुने मैदान व्हायचे आमचे, लक्ष्मी असेल, बैल पोळ्याचे असतील, इतर दुसरी मैदान होत होती, पण झेंडा पंचाचं काम हे अतिशय पारदर्शक असणार त्यांच्यापाशी. असं कुठलंही दोन नंबरचा असं विशेष नाही. आणि त्या माणसाचं पहिलं झेंडा पंचाचं काम होतं.
एकदम पारदर्शक.
एकदम पारदर्शक.
मैदानाचे नियम व अटीकडे वळूया.
मैदानाला नियम जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत तेच नियम या मैदानात लागू असणार आहेत. आणि आदत वासराला नंबर टेकरने दात चेक केल्याशिवाय नंबर टाकले जाणार नाहीत. कारण कुठल्याही आदत वासराचं काय होतंय, परत ऑब्जेक्शन घेतात, असं होतं तसं होतं. पण नंबर टेकरला पहिल्यांदा आम्ही सांगितलं जाणार आहे की दात चेक केल्याशिवाय अजिबात नंबर टाकायचे नाहीत. दुसरा विषय, खाली पट्टी असणार आहे. पट्टीच्या पुढे पायला लागला म्हणलं की त्या गाडीला बसले तरी निकाल नसणार आहे. पुढला निकाल आहे तो बैलाचा कुठलाही अवयव पुढे असेल त्याच्यावरती निकाल असणार आहे.
लॉबी टचचा कशा रीतीने?
लॉबी टचला तास पलटी केलं, बैलाचा पाय किंवा छकड्याचा तासाच्या पलीकडे गेलं तरच तिला निकाल नाही, तासातनं पळाल तरी तिला निकाल दिला जाणार आहे.
गटाला समजा एका गाडीनं मार खाल्ल्यास ती परत निदर्शनास आली कमिटीच्या, तर कमिटीचा काय निर्णय असणार?
नाही, जर तो त्या गटात पळाला आणि त्या दुसऱ्या बैलगाडी मालकाने जर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं तर ते कितव्या गटात त्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन दाखवायचं, बाबा हा बैल ह्या गटात पळालाय, त्यावेळेस त्याला ते जरी बसला तरी तो निकाल कॅन्सल केला जाणार आहे.
ऑब्जेक्शन घ्यायचा कालावधी किती?
साधारणतः कमीत कमी 5 गट तरी.
बर. आणि बजर सिस्टीम मैदानात असणार आहे का?
हा जा तर ते आपलं 7 मिनिटाचं टायमिंगच असणार आहे प्रत्येक.
बर. 7 मिनिटं. एका वेळेस खाली किती गट सोडले?
10 ते 10 वेळ अभावी 15 गट देखील जाऊ शकतात.
मैदाना दिवशी कोणत्याही प्रकारचा प्रसंग घडू नये, पण इन केस घडल्यास अँब्युलन्स अवेलेबल असते?
अँब्युलन्स, पशुवैद्यकीय अधिकारी सर्व मैदानामध्ये उपलब्ध आहेत.
पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर इथं मैदानात असणार आहे.
दिवसभर अँब्युलन्स देखील दिवसभर मैदानामध्ये उपलब्ध.
आता जर समजा गटाला सामना झाल्यास तर काय निकाल असेल तो?
गटाला सामना झाला, गटाला चान्स दिला जाईल, दोघाला सामना, पण सेमीला नाही.
हा.
सेमीला सामना झाला दोघात संगनमत, अन्यथा दोघात संगनमत नाही झालं चिठ्ठी टाकली जाईल.
बर. आता जर समजा सेमीला किंवा फायनलला जर सेमीला गटाला सेमीला फायनलला जर एखाद्या ड्रायव्हरनं बैलाच्या शेपटीचा चावा घेतल्यास तर तो काय निर्णय असणार कमी?
त्याला त्या मैदानात दिवसभरासाठी गाडी त्याला पळवू दिली जाणार नाही आणि जे गाडी बसली असलं तर तिचा निकाल कॅन्सल केला जाणार आहे.
बर. जर समजा फायनलला ती गाडी पळाली आणि त्या गाडीने नंबर केला तर ते बक्षीस दिलं जाईल?
नाही, ते ना शिपूट चावलेला असला तर त्या गाडी बसली तरी तिला निकाल बक्षीस दिलं जाणार नाही.
बर. समोर जरा मागच्या वेळेस थोडासा तारा होते, आता काय अडचण वगैरे काय?
मागल्या वेळेस तारा होत्या पहिल्या मैदानाला, त्याचं थोडं लक्षात आलं की जरा बैल तिथं जाण्याचा प्रसंग येत होता, तर आयोजकांनी दुसरं मैदान घेतलं, त्यावेळेस पहिल्यांदा तार डांब सगळं बाजूला काढून टाकलं आणि आता सगळं पूर्ण मोकळं केलंय.
आता
त्याच्यामुळे कुठलीही अडचण नाही. इथं ओपनचे बी मैदान झाले आणि आदतचे बी मैदान आता होत आहे.
बरोबर.
आणि मैदान असं आहे पुणे पंढरपूर रोड निमगाव फाटीवरती, म्हणजे एक आपल्या पुणे पंढरपूर रोडला हायवे टचच मैदान आहे, त्याच्यामुळे जाण्याची इकडे तिकडे जायची काही गरज नाही. एकदम मैदान पारदर्शक आणि किती पाऊस येऊ द्या काय होऊ द्या मैदानाला असं आहे मैदान, आता पाऊस आला आणि 10 मिनिटांनी चालू केलं मैदान तरीच होणार सारखं हे मैदान आहे. तर जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या मैदानावरती येऊन या मैदानाची शोभा वाढवावी हीच विनंती. आणि गाड्या फक्त वेळेत लवकर नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करावं.
मैदानात कोणत्याही प्रकारची एकार वगैरे नाही ना? म्हणजे असं कोणत्याही पाठीवर?
अजिबात नाही, असे कुठलंच नाही. हे पहिलंच मैदान नाही, पण ह्याच्या अगोदरची 3-4 मैदान झालेत याच पाठीवर.
बर.
पण आयोजकांनी ह्या पहिल्यांदा नवीन दोस्ती केसरीचं मैदान आयोजन केलंय, त्याच्यामुळे हे पहिल्यांदाच पहिलं पर्व आहे त्यांचं आणि हे अखंडितपणे चालू राहणार आहे हे मैदान.
चालते, धन्यवाद.
आणि जवळजवळ या मैदानामध्ये 48 बैलगाडी मालक गुलालास पात्र असणार आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये येऊन या मैदानाची शोभा वाढवावी.